महाराष्ट्रातील टॉप दहा प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरे या दिवाळीत अवश्य दर्शन घ्या. नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, पण त्यासोबतच हा असतो धन आणि ऐश्वर्याची देवी महालक्ष्मीच्या पूजनाचा आणि दर्शनाचा काळ. आज आपण महाराष्ट्रातील अशा दहा प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरांची माहिती घेणार आहोत, जिथे दिवाळीच्या काळात भक्तांची अलोट गर्दी असते. जर तुम्ही या शहरामध्ये असाल तर या दिवाळीत अवश्य देवीचा आशीर्वाद घ्या. कोल्हापूर. क्रमांक एक, श्री महालक्ष्मी अंबाबाई देवी मंदिर, कोल्हापूर. हे मंदिर ईस सहाशे तेवीसमध्ये चालुक्य राजा कर्णदेव यांनी बांधले. हे देवीचे साक्षात शक्तिपीठ असून देवीला दक्षिणेची महालक्ष्मी म्हणतात. नवरात्र, दिवाळी आणि पौर्णिमा या दिवशी इथे लाखो भक्त येतात. मुंबई महालक्ष्मी मंदिर. अठराशे एकतीसमध्ये बांधलेले हे मंदिर समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले असून ते त्रिदेवी वजा लक्ष्मी, काली आणि सरस्वती वजा यांना समर्पित आहे. देवीचा दर्शन सी फेसवरून घेतला की खूप शुभ मानले जात. सोलापूर महालक्ष्मी मंदिर अंदाजे दोनशे वर्षांपूर्वी बांधलेले. इथे अष्टभुजा महालक्ष्मीची मूर्ती आहे. चैत्रात मोठी जत्रा भरते. नागपूर महालक्ष्मी मंदिर इतवारी नागपूरकरांची ही कुलदेवी आहे. दरवर्षी दिवाळीत लक्ष्मीपूजनावेळी हजारो भक्त दर्शन घेतात. नागपुणे महालक्ष्मी मंदिर, वडगाव शेरी. हे नव्या स्थापनेतील सुंदर मंदिर स्थानिक भक्तांच्या निधीतून उभे राहिले आहे. रोजची संध्याकाळची आरती भव्य असते. नाशिक महालक्ष्मी देवी मंदिर, पंचवटी. या ठिकाणी लक्ष्मी विष्णू पूजनाची परंपरा रामायण काळापासून असल्याचे मानले जाते. अकोला महालक्ष्मी देवी मंदिर, बाळापूर रोड. स्थानिक श्रद्धेनुसार देवी लक्ष्मी येथे धनवृद्धी आणि समृद्धी प्रदान करते. जळगाव महालक्ष्मी मंदिर इथे लक्ष्मी नारायणाची मूर्ती एकत्र आहे. दिवाळीत भव्य आरास केली जाते. सांगली आणि पंढरपूर. सांगली महालक्ष्मी मंदिर, विटा रोड. हे जुन्या काळी पेशव्यांनी बांधले असल्याचे सांगितले जाते. चैत्र पौर्णिमेला येथे मोठी जत्रा भरते. पंढरपूर श्री लक्ष्मी नारायण मंदिर इथे लक्ष्मी नारायण आणि विठ्ठल रुक्मिणीचे एकत्र दर्शन मिळते. श्री लक्ष्मीच्या या मूर्तीला धनलक्ष्मी म्हणतात. विशेष सूचना: महाराष्ट्रात कोल्हापूर अंबाबाईचे दर्शन घेतल्यावर पंढरपूर विठ्ठलाचे दर्शन केल्याशिवाय तीर्थयात्रा अपूर्ण मानली जाते. अनेक गावांत ग्रामदेवी महालक्ष्मी रूपात पूजली जाते, विशेषतः दिवाळीत. कोल्हापूर आणि पंढरपूर मंदिरांच्या प्रतिमा एकत्र. निष्कर्ष आणि आवाहन. तर ही होती महाराष्ट्रातील दहा प्रमुख महालक्ष्मी मंदिरे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण कोणत्या मंदिरात दर्शन घेतले हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.